मांगडेवाडी कात्रजकरांचा पब्लिक एक पब्लिकचं भितार वजीर पळाला आणि त्याच्यासोबत मादळमुठीकरांचा शिकरा पळाला. शिकरा आणि वजीरची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र केली दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी.
दुसरी गाडी उत्तेजनार्थसाठी पात्र झाली. तास क्रमांक सात मधून पळाली गाडी भरण्यात प्रसन्न प्रमोद पवार तात्या सोनके ही गाडी सुद्धा या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रमोद तात्या पवार सोनकेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. गुंडाभाऊ पवार नांदवळ देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य आणि स्वर्गीय भगवान सेठ मंगळ्या पवार छावा ग्रुप पाले बुद्रुक यांचा सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत बाळा ग्रुप खांडत प्रमोद सेठ आटोळे आणि श्रेयस आटोळे खांडतकरांचा बाळ्या पळाला. सुंदर अशी गाडी पळवली सुंदर आणि बाळ्याची छोट्या ड्रायव्हर मालेगावकरांनी ती आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र.
तिसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी कुलस्वामी ज्योतिबा प्रसन्न स्वयं कदम पुसेगाव ही गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. शंकर जगताप जालना, विनोद मोरे वडूज, प्रतीक ड्रायव्हर खटाव आणि अमोल जाधव यांचा लक्षात चाळीस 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 पाहिला आणि त्याच्यासोबत रुपेश सेठ, सोमा फौजी, योगेश सेठ आणि स्वप्नील जाधव पुसेगाव यांचा लक्ष पाहिला. लक्षा लक्षाची सुंदर अशी गाडी आजच्या या समर्थ वाघदेव महाराज रथोत्सवानिमित्त आयोजित केलेला महाराष्ट्र केसरी वाठारकरांच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी केली प्रतीक ड्रायव्हर खटावकरांनी.
आज सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. अतिशय पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी पैलवान चैतन्य जाधव आदरकी खुर्द या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान चैतन्य जाधव आदरकी खुर्द आणि खंडू मधने कापडगाव यांचा शंकर पळाला आणि त्याच्यासोबत विजय मेडिकल पुसेगाव, विजय अण्णा जाधव पुसेगाव, मामाबाचे जुगलबंदी शिवथर चिलेवाडी आणि शारदा पाटील पुणेकरांचा चिक्या पळाला. चिक्या आणि शंकरची सुंदर अशी गाडी श्री समर्थ वाघदेव महाराज यांच्या एकोणनव्वदाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेलं वाठारकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी चिक्या आणि शंकर सुंदर अशी गाडी पळवली गणेश ड्रायव्हर आदरकीकरांनी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानाचा चौथा क्रमांक पटकावला. चार नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी मोर्या प्रसन्न विशाल शेठ जगताप करावागज मांगडे दाते या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री मोर्या प्रसन्न विशाल शेठ जगताप अहिल्या गार्डन करावागज यांच्या नावावरती नशीब आजमावलं. माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया शेख आणि पोपा भैया पटेल आदिराज सागर मधने लेंगरेकरांचा जलवा पळाला आणि त्याच्यासोबत Shiva fans club Chhatrapati Sambhajinagar express Bhavani पळाला. भवानी आणि जलवा आजच्या या श्री समर्थ वाघदेव महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केली छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी मरीमाता प्रसन्न काळबाई प्रसन्न डॉक्टर संदीप कुंडलकर लोणंद या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. मरीमाता प्रसन्न सरपंच गणपत शिंदे कुंडलकर आणि डॉक्टर संदीप कुंडलकर लोणंद यांचा रायफल पळाला आणि त्याच्यासोबत शिवाजी शेठ राठोड छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पळाला. लखन आणि रायफल आजच्या श्री समर्थ वाघदेव महाराज पुण्यतिथीनिमित्त आयोजित महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी केले राहुल ड्रायव्हर जालनेकरांनी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं, एक पारंपरिक मैदान. या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी श्री गणेश प्रसन्न कुडा शिवणकर खर्शी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री गणेश प्रसन्न कुमारी वीरा अमित शिवणकर खरसी, संदीप शेठ तोडकर कुडाळ, सुजित शिवणकर खरसी आणि प्रदीप चव्हाण मर्डीकरांची रायफल पळाली आणि त्याच्यासोबत चिरंजीव मल्हार अमोल जाधव आणि विजय कबुले शिरवळ यांचा संग्राम पळाला. संग्राम आणि रायफल आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
समर्थ वाघ वाघदेव महाराज रथोत्सव निमित्त आयोजित केलेलं एक पारंपरिक मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता ते एक नंबरचे मानकरी चिकूचे चापते आणि अन्वी फडतरे वजीर ग्रुप फडतरवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशा दोन्ही गाड्या सेमी फायनल चार मध्ये सामन्यात उतरल्या. त्यामध्ये अन्वी विकास सेवाळे, गौरी चांदे, कुमारी साई रुपेश माने, Santosh Shankar fans club, Saitan Shankar fans club Karad Malkapur यांचा शंकर पळाला आणि त्याच्यासोबत बबलू भैया सचेगावकरांचा बादल पळाला. ही एक गाडी फायनलसाठी पात्र झाली आणि दुसरी गाडी पलटण गॅरेज प्रवीण मिस्त्री भुईंज यांचा शंभू आणि रिद्धी सिद्धी मोरगाव भगवान सेठ लवटे मोरगावकरांचा हरण्या ही दुसरी गाडी यांच्यात संगनमत झालं आणि एक गाडी फायनलसाठी पात्र झाली. ती गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र झाली. पलटण गॅरेज प्रवीण मिस्त्री भुईंजकरांचा डावीला पळाला शंभू आणि बबलू भैया सचेगाव भैरवनाथ प्रसन्न बबलू भैया सचेगाव यांचा बादल. सुंदर अशी गाडी श्री समर्थ वाघदेव महाराज यांच्या एकोणनव्वदाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित महाराष्ट्र केसरी वाठारकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी एकूण चार बैल झाली. बादल, शंभू, शंकर आणि मोरगावकरांचा हरण्या. सुंदर अशी गाडी अतुल ड्रायव्हर अनवलीकरांनी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र केली. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
चला, उत्तेजनार्थ क्रमांकाच्या गाड्या मैदानात.